नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत June, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्याचा जो मान्सून कालावधी असतो, या 4 महिन्याच्या मान्सून कालावधीमध्ये मान्सून हा नेमका किती पर्सेंट पडेल संपूर्ण देशभर असेल आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील बहुतांश शेतकरी असे असतील ते मान्सूनची आतुरतेने वाट पाहत असतात. आज IMDने म्हणजेच हवामान खात्याने त्यांचा पहिला अंदाज जारी केला. या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर देशभरात जवळपास 105% एवढा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये पूर परिस्थिती येण्याची शक्यता आहे. याचबरोबर 2 दिवसापूर्वी म्हणजे स्कायमेटनेही संपूर्ण देशभराचा हवामानाचा अंदाज व्यक्त केला होता. त्या अंदाजामध्येही जवळपास 103% पाऊस हा सरासरी देशभरामध्ये पडणार आहे. याचबरोबर सुरुवातीचा आपण फेज जर पाहिला तर मान्सून यायच्या अगोदर म्हणजे उन्हाळ्याच्या वेळेला म्हणजे एप्रिल असेल याचबरोबर मे असेल या 2 ते 3 महिन्यामध्ये सरासरी जे टेम्परेचर असतं जवळपास 40 ते 45 डिग्री सेल्सिअस असतं. त्यावेळेला काय होतं, बाष्पीभवन लवकर होतं आणि त्यावेळेला ढगांची निर्मिती असते. सध्याच्या परिस्थिती पाहिलं तर बंगालचं उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, ह्या दोन्ही समुद्रामधून जे पावसाची प्रक्रिया असेल म्हणजे मान्सूनची प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेला हळूहळू सुरुवात झालेली पाहायला मिळते. याचबरोबर आपण ENSO प्रोबॅबिलिटीचा विचार जर केला म्हणजेच ला निना आणि एल निनो या दोन कंडिशन्स ज्या आहेत या मान्सूनला फायदेशीर ठरतात. याचबरोबर त्याचा दुष्परिणामही आपल्याला पाहायला मिळतो. एल निनो या मोसमी हंगामामध्ये न्यूट्रल राहण्याची शक्यता, याचबरोबर ला निना ही न्यूट्रल राहण्याची शक्यता आहे. नोवा ही खाजगी संस्थेचा अहवालानुसार जर आपण पाहिलं तर June, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्यामध्ये एल निनो ला निनो हा न्यूट्रल फेजमध्ये राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्यामध्ये न्यूट्रल फेजमध्येच राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत ही न्यूट्रल फेजमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे या वर्षीचा जो पाऊस असेल तो बऱ्यापैकी चांगला राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण देशभराचा आपण विचार जर केला जवळपास 105 डिग्री पर्सेंट एवढा पाऊस हा संपूर्ण सीझनमध्ये राहणार, म्हणजे June, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4मध्ये राहणार आहे. याच्यामध्ये 5% हा मार्जिन असेल, म्हणजेच प्लस आणि मायनस डिफेन्सची राहण्याची दाट शक्यता. सर्वात जास्त पाऊस हा 33% राहू शकतो. याचबरोबर सामान्य पावसाचा जर विचार केला जवळपास 30%, याचबरोबर पूर परिस्थितीचा जर विचार केला जवळपास 26% आणि दुष्काळ जर पाहिला जवळपास फक्त 2% राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर कमी पावसाचा विचार जर केला जवळपास 9% एवढा पाऊस राहण्याची दाट शक्यता. त्यामुळे ला निना अल निना न्यूट्रल फेजमध्ये आहे, IOD ही न्यूट्रल फेजमध्ये आहे. याचबरोबर यंदाचा पावसाळा हा चांगल्या पद्धतीचा राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर June, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये राज्यामध्ये कोणत्या विभागामध्ये कसा पाऊस असेल याबद्दलच्या आपण मॅपनुसार जर पाहिलं सर्वप्रथम संपूर्ण राज्यामध्ये अबोव नॉर्मल राहणार आहे. कोणत्याही जिल्ह्यामध्ये कमी अधिक पाऊस राहणार नाही. म्हणजे संपूर्ण जिल्हा असेल, संपूर्ण विभाग असेल, त्या राज्यामध्ये आपल्याला अबोव नॉर्मल राहणार आणि सामान्यपेक्षा जास्त पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण विदर्भाचा विचार केला, विदर्भात अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तर संपूर्ण भाग असेल, या भागामध्येही अबोव नॉर्मल आहे. याचबरोबर बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण दक्षिण भाग असेल, या भागामध्येही अबोव नॉर्मल आपल्याला पाहायला मिळतं आहे. मॅपमध्ये जर तुम्ही पाहत असाल तर ज्या ठिकाणी डार्क निळा कलर असेल या ठिकाणी अतिशय जास्त पाऊस असण्याची शक्यता. याचबरोबर लाईट निळा कलर असेल त्या ठिकाणी पाऊस हा अबोव नॉर्मलच आहे, मात्र या तुलनेत त्या ठिकाणी कमी असण्याची शक्यता. मराठा विचार केला, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये संपूर्ण खानदेश असेल, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्येही अबोव नॉर्मल राहण्याची शक्यता जास्त आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, याचबरोबर अहिल्यानगर या संपूर्ण जो भाग असेल या भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता यावर्षी मात्र पूर परिस्थितीही येण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी पूर परिस्थिती म्हणजे नद्याकाठचे जे गाव असेल त्यांनी आतापासूनच तुमची सोय करण्याची आवश्यकता आहे. याचबरोबर प्रशासनानेही त्या ठिकाणी आतापासूनच लक्ष देण्याची आवश्यकता आहे. तसेच सांगली, कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याला जे काही पूर परिस्थिती निर्माण होत असते अलमट्टी धरणामुळे, त्या धरणाचं पाणलोट क्षेत्र असेल त्या भागामध्ये नागरिकांनी सावधान राहण्याची शक्यता. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणातले संपूर्ण विभाग असेल, याचबरोबर संपूर्ण जिल्हा असेल, याच्यामध्ये मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, पालघर असेल, रायगड असेल, याचबरोबर रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग या संपूर्ण विभागामध्येही मुसळधार पाऊस आपल्याला राहण्याची शक्यता आहे. घाटमाथ्यामध्ये दरडे वगैरे कोसळण्याची दाट शक्यता पावसाळ्यामध्ये असेल, त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी सावधान होण्याची आवश्यकता आहे. हा पावसाळा असेल, या पावसाळ्यामध्ये अतिशय जास्त पाऊस हा कोकणामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं June, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 4 महिन्याचा IMDचा म्हणजे हवामान खात्याचा पहिला अंदाज. या अंदाजामध्ये कदाचित हलका चेंजेस होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा दुसरा अंदाज हा मेच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये IMD जारी करेल. त्यावेळेलाही आपण याच पद्धतीचा अंदाज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणार, आपण शेअर करणार आहोत. याचबरोबर या यूट्यूब चॅनलला म्हणजेच havaman update या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.